हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आव्यांची स्टीम चालली म्हणून आव्यांचा बसलोय गो. चांगलं बसतो की, कुठं काय प्रॉब्लेम.
टीव्ही लावला म्हणून तो पडला. कशामुळे माहितीये का? त्याने माझ्या हातात हे बघितलं आणि तो व व करून पुढे गेला.
पण कसं बसला बघा ना. किती शांत बसला. हात पण त्याने एकदम सोडून दिले. शांत बसला. हवेत काडी पावती झाडे वाहूया मामाच्या गावात.
पहिल्या वेळेला बघायला पाहिजे होतं.
आ म्हणजे काल ना जास्त चिडचिड केली.
पहिल्या दिवशी बघायला पाहिजे होतं. हा. हात पाय मारायचा, तोंड इकडे करायचं, वाकडं करायचं.
सवय झाली की मग काय नाही होत त्याला.
असं अक्षरशः इतकं त्रास दिला.
आता एवढ्या महिन्याचं होऊन गेलं.
हे तरी कसं हा बरा आहे, ह्याला वास नाहीये काही.
हा.
आता दुसरे बाकीचे आहेत ना, एक त्याला वास लय घाण असतो.
नाही नाही, 19 महिन्याचं झालं, त्याच्यामुळे त्याला जरा सवय म्हणजे माहीतच नाही तेवढ्या आतापर्यंत आपण ते कधी त्याला असं नेबू दिलंच नाही ना. ते पहिल्यांदा इव्हन हॉस्पिटलमध्ये कधी अशी गरज पडलीच नाही नेबू द्यायची.
पहिल्या दिवशी आपल्याला काय माहिती आहे.
तिकडे दिलं होतं त्याने, कुठे व्हेंटिलेटरवर होतं.
पण ते लहान, किती लहान असलं आपल्याला सगळं कळतं, तो फरक पडतो ना. आता सर्दी.
ते हे करा.
हो मी करते, थांब. दे माय कर. नाही पण आज त्याला एक तास थोडं खाली पाऊस वगैरे नसेल तर साराळीने सांगू खाली घेऊन जा. पण आज त्याला इतकं खेळायचं होतं, कारण एवढ्या दिवसापासून घरामध्ये आहे ना तो.
त्याने खाल्लाय पाहिजे, खातो का?
हा बेटा आऊ तू हत्ती बघ, हत्ती.
आऊ आऊ हत्ती बघ,
अरे बापले, हत्ती आला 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 आला.
हत्ती.
ती घूमने चले लकड़ी की डाल में जाके वो फंसे, क्या देखते डोले.
ते नवीन पुढच्या वेळेस जर झालं तर दुसरं मशीन आणून घे.
म्हणजे हे नाही चालणार का?
नाही, हे स्लो आहे, हे नवीन मशीन.
फास्ट होत असेल.
हा,
हे 4-5 वर्षापर्यंत कोणाला थोडं जपायचं मग.
तसं नाही. आता जे नवीन मशीन आहेत ना, ते हाय व्हॉल्यूम हाय वेलॉसिटीमध्ये हे करतात.
हम्म
हे जे आहे ते लो व्हॉल्यूम हाय वेलॉसिटीमध्ये डिलिव्हर करतात.
हम्म.
दोघांमध्ये फरक आहे.
यालाही बघ.
नीट घाल ना बेटा थर्मामीटर. हा कुकी ए कुकी, काय चालू आहे? कसं लावायचं ते? कसं लावायचं अंडरआर्म्सला? अंडरआर्म्सला कसं लावायचं थर्मामीटर? कसं लावायचं? नोजी आली आवूला, नोजी आली ग. चल रोज रुमाल आण बेटा, बेटा चल रुमाल आण. अव्यांशी तब्येत खूपच डाऊन झाली, सर्दी झाली, खोकला झाला. पप्पा, याला तर काही पण तोंडात घालायचं सुचता, लगेच कुचुक कुचुक कुरुंग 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 करायला लागला. ते आबांना स्टेप्स दाखवू, चालव कसं चालतो तू, स्टेप दाखवू, चालून कसं चालतो तू. ये इकडे, ये इकडे. आवो स्टेप्स दाखवतो कशा, स्टेप्स दाखव ना. त्याने परत काढलं ते मागचं. काय म्हणावं बा तुला आता, तू डिसेक्शनच करतोय त्या थर्मामीटरचं. नको बेटा, लाव लाव त्याला. गुड बॉय ना तू, गुड बॉय असे करतात का? नाही. गुड बॉय असं करतात का? कुकी, गुड बॉय असं करतात? खोकला आला गो बाईला. चला स्टेप, चला स्टेप कोणाला चढाय? ए आऊ तू लप बरं, मम्मा तुला बघायला तुझ्या. लपा. कुठे लपला अव्यांश? अव्यांश कुठे लपला? कुठे लपला? किचन मध्ये लपला का? किचन मध्ये लपला का अव्यांश? येऊ का? किचन मध्ये लपला का? किचन मध्ये लपला अव्यांश? किचन मध्ये येऊ का? येऊ? 1 2 3 4 1. झालं. लगेच ड्रॉवर. हा, हे हे झालं नाही की लगेच ते. अरे अरे अरे, ते बघा, ते लॉक्स लावले तरी पण त्याचं ते सगळे काढून टाकतो. इथं पण काढून ठेवलेत, तिकडचे पण काढलेत. लावतो पण आणि काढतो पण. आणि कसं खेळतोय. लावतो ना. हा आवो, ते ड्रॉवरचं लावून लाव रे बेटा, ते ड्रॉवरचं लाव बरं. ते उघडलं बघ, ते ते बघ, ते उघडले बघ. घे बरं लावून ते बेटा, घे बरं लावून ते, लावून घे. क्लिप्स, क्लिप्स लाव बरं बेटा. तिकडं मग नाही आता. ते क्लिप्स लाव बरं, असं लावून घे बरं. तू श्रारीनं शिकवलं ना कसं लावायचं, आणि लाव. अरे देवा, रामकृष्ण हरी, ओ हरी, ओ ओ.
ए बाळा, ते नको करू.
काचाची का?
हो, ती काचाची आहे रे.
आओ.
ये इकडे.
ते लावून घे ना, लावून घे ना. ती राणी येऊन घेऊन जाईल ना तुझी औषधं. घे, बंद करू. नाही बेटा, नाही बेटा. आपण जे म्हणतो ना तेच त्याला बरोबर समजतो, बरोबर त्याला हात लावतो.
ते ना हे हे होतं. हा, घे. ते नाही, त्याच्यात भाऊ आहे, भाऊ आहे ते.
ते तोंडात नाही घालू. झालं एक तीन, आज जवळजवळ चौथा पाचवा दिवस आहे. अव्यांशला मेजर सर्दी, थंडी, थंडी नव्हती, ताप आणि रनी नोज, कफ. कफ तर 2-1.5 दिवस झाला, दीड पावणे दोन तेव्हापासून चाललाय.
अरे तुझं नाक यातलं हे आलं तुझा हे कुठे गेला नॅपकिन?
त्याच्यानंतर त्याच्या आधी वॅक्सिन झालं ना. काय नॅपकिन आहे ना बेडवर आहे, बेडवरून नॅपकिन आण आपला नोजी पुसायला. जा बेटा, नॅपकिन घेऊन ये. तर आता बेडवर जाईन तो अनिल बरोबर. आबाल आबाल दाखवा तुझा नॅपकिन नोजीवाला. तर गेल्या 4-5 दिवसापासून मी तुम्हाला सांगितलं की माझी तब्येत ठीक नव्हती आणि अव्यांशचंसुद्धा बरं नव्हतं. पहिलं अव्यांशला त्रास झाला, म्हणजे सर्दी वगैरे, त्याच्यानंतर माझं चालू झालं. तर मला असं वाटलं होतं की <clears throat> आपण ॲडल्ट्स तर सगळं डायजेस्ट करू शकतो, बट मुलांचं थोडं डिफिकल्ट असतं. तर वरूनही म्हणजे माझ्या फ्रेंडला विचारून वगैरे आम्ही काही घरीच औषधं त्याला त्याने कन्सर्न केले, म्हणजे सजेस्ट केले, तर आम्ही ते दिलेत. आणि त्याच्यानंतर मग इथे 1-2 दिवस झाले, 2 किंवा 3 दिवस आपण म्हणू शकतो तसं. आणि त्याच्यानंतर आहे ना ठीक आहे, ताप वगैरे थोडासा कमी वगैरे झाला, पण प्रॉब्लेम असा झाला की त्याचा जो खोकला आहे तो प्रचंड कमी होता ना, तो प्रचंड वाढत गेला. सॉरी, एक मिनिट हं. आणि प्रचंड वाढल्यामुळे ना प्रॉब्लेम असा झाला की समहाऊ आम्हाला पण असं फील झालं की आपण आहे ना ठीक आहे, तो पण पेडियाट्रिशियनच आहे ज्याच्याकडे आम्ही नेहमी वॅक्सिन घेतलं. नेहमी पहिले तर वॅक्सिन झालं संडेला, या सॅटर्डेला, आणि संडेला वगैरे संध्याकाळपासून ताप आला. आता आम्हाला असं वाटलं होतं की वॅक्सिनमध्ये थोडासा ताप येतोच, पण ते असं थोडंसं आम्हाला नेहमीपेक्षा ना वॅक्सिन जेव्हा देतो ना त्यावेळेस नेहमी काय होतं की तो काहीतरी वेगळं म्हणजे एकदम ओके असतो, पण ह्यावेळेस तसं नाही झालं. मग आम्हाला पहिली गोष्ट तर हेच कळायला वेळ लागला एक दिवस की याला वॅक्सिनमुळे झालं की कशामुळे झालं. पण जेव्हा रनी नोज, खोकला वगैरे चालू झाला तेव्हा असं वाटलं की नाही, हे काहीतरी वेगळं आहे. आणि आता सध्या मार्केटमध्ये तुम्हालाही माहिती सध्या बाहेर ना एक व्हायरस मुलांसाठी पेपरमध्ये सुद्धा आलेला आहे की लहान मुलांचा जो व्हायरस आहे तो प्रचंड आहे आणि त्याच्यामुळे काय होतं आहे, मुलांना त्याचा खूप बऱ्यापैकी त्रास होतो आहे. म्हणजे पहिले तर रनी नोज, खोकला किंवा मग सर्दी. <clears throat> फीवर हे बेसिक लक्षण आहे त्याचे. काहीतरी RSV वगैरे समथिंग व्हायरस आहे. तर मग आम्हाला अजून म्हणजे थोडंसं भीती वाटल्यासारखं झालं की बाबा म्हणजे नको व्हायला आणि ना लहान मुलांवरती लवकर इफेक्ट, म्हणजे लवकर तो व्हायरस त्यांच्यासाठीच तो व्हायरस आहे. आणि आम्ही ना ऑलरेडी बेबीला आमच्या RSVची जी आहे लस ती दिलेली आहे, पण तरी पण एक ॲज अ कन्सर्न म्हणून आम्हाला ते करायचं होतं. मग असं झालं की काय कसं करायचं, मग आम्ही ना विचार केला की नाही, आता डॉक्टरांकडे एकदा जायला पाहिजे म्हणून. तर मग जिथं माझी डिलिव्हरी झालेली आहे, जिथं आमचे डॉक्टर्स आहेत, आता जे ज्यांच्याकडे आम्ही नेहमी जातो ते तर अवेलेबल नसतीलच हे आम्हाला माहिती होतं, कारण त्यांची अपॉइंटमेंट भेटणं आम्हाला 14-14, 15-15 दिवस आधीच अपॉइंटमेंट घ्यावी लागते. तर त्यांची आधीच अपॉइंटमेंट वगैरे घ्यायला लागते. पण मग म्हटलं आता ह्या केसमध्ये कसं करायचं म्हणून मग दुसऱ्या त्याच हॉस्पिटलमध्ये पण दुसऱ्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट मिळाली आणि मग अपॉइंटमेंट वगैरे घेतली आणि लगेच आम्ही अवेशला घेऊन गेलो. त्याच्यानंतर कन्सल्ट केलं तर ते म्हणे घाबरण्यासारखं असं काही नाही आहे. आम्हाला असं वाटलं तो RSV जो नवीन व्हायरस आला आहे त्याच्यामुळे काही त्रास होतो काय, तर ते म्हणे तसं काहीच नाही, तसं काही तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त काळजी घ्या, नेबुलायझेशनवरती फोकस करा. मग त्यांनी काही औषधं वगैरे दिली, नेबुलायझेशन वगैरे केलं. आता दिवसातून 3दा नेबुलायझेशन झालं. ताप तर लगेच संध्याकाळी वगैरे उतरून गेला, म्हणजे परत काय ताप आला नाही, कारण नॉर्मली त्याने जवळजवळ 3 दिवस झाले काहीच खाल्लं नाही, फक्त माझ्या ब्रेस्टफिडिंगवरच होता. कधीतरी पाणी द्यायचा प्रयत्न करायचा नाही, त्याच्यानंतर धिरडं करायचं नाही, पोहे नाही, लिक्विड खीर, त्या दिवशी मी शॉर्ट पण टाकला होता, खीर 7-8 5-6 चमचे हार्डली खाल्ले असेल नाही. त्याच्यानंतर म्हणजे काहीच नाही, त्याचा आवडीचा पापड नाचणीचा नाही, म्हणजे प्रत्येक गोष्टीला रिजेक्शन होतं. त्याच्यामुळे आम्हाला असं होतं की ऑलरेडी त्याचं 300 ग्रॅम वजन कमी झालं, म्हणजे मी आत्ता आम्ही चेक केलं, म्हणजे 5-6 दिवसामध्ये बेबीचं थोडं जरी मागपुढं झालं ना की लगेच वजनावर इफेक्ट होतो. आणि कारण ते खातपीत काहीच नाही, हायड्रेशनसाठी आपल्या फीडवर असतं. आणि जस्ट इन केस मी जर ब्रेस्टफिडिंग सोडलेलं असतं तर काय, तर thank God मी अजून ब्रेस्टफिडिंग सोडलं नाही बेबीचं. ते म्हणजे काय माहिती बाबा, अजून तरी नाही असं डिसिजन घेतलं असं. तर मग ते झालं आणि मग त्याच्यानंतर अगेन मग संध्याकाळी आम्ही हॉस्पिटलमध्ये वगैरे जाऊन आलो दोन एक दिवसापूर्वी. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मग तो जसा न जेवण करता संध्याकाळी पण जेवण वगैरे न करता झोपायचा डायरेक्टली, आणि लवकर झोपायचा कारण तो थकून जात असेल. तर मग रात्रभर माझं फीड करणं वगैरे. आणि रात्रीची गंमत अशी की तो 5पर्यंत जागी होता, 9:30ला वगैरे झोपला, 12-1ला उठला, 5पर्यंत जागी होता, 5 ते 9 परत झोपला, 9-9:30पर्यंत. आणि सकाळी आज 9 झोपला 9पर्यंत, म्हणजे असं आरामात झोपला, 8-8:30पर्यंत वगैरे झोपला. आणि आजची गोष्ट, आज आहे सॅटर्डे आणि आज आवू सकाळी जेव्हा उठला तर मीच म्हटलं चला याला एकदम चांगल्या मूडमध्ये याला गुड मॉर्निंग वगैरे म्हणून, कारण माझ्याजवळ झोपलेला होता. तर तो लिटरली पहिल्यांदा त्याने 2-3 दिवसानंतर छान स्माईल केली, उठला, लगेच आरडाओरडा करायला लागला. त्याच्यानंतर मला पण असे वेगळाच उत्साह आला. माझी तब्येत तर ठीक नव्हती, अजूनही खोकला आहे, पण तरी पण मी असू दे म्हटलं काही नाही. मी पटकन आंघोळ केली, सकाळी लवकर आंघोळ केली आणि त्याला 8:30 वाजता खाली घेऊन गेली प्रॅममध्ये. मस्त कवळून पडलेलं होतं, कारण एवढ्या 2-3 दिवसामध्ये प्रचंड पाऊस, थंड वारं, सगळी गडबड होती. पण आज ना मस्त ऊन पण पडलेलं आहे, पाऊस नव्हता, सगळं कोरडं होतं. म्हटलं चला आता याला घेऊन जाऊ शकतो आपण. जिथं समोर आमचं मंदिर पण आहे, नेहमी तिथं नेते मंदिरामध्ये मी तिथे बेबीला. तर मग मंदिरात वगैरे घेऊन गेली, तसंच वॉकला वगैरे घेऊन गेली. तर 8:30ला नेऊन गेले, 9, 9:15 झाले तरी त्याला वरती यायचं नव्हतं. म्हणजे त्याला इतकं ते मिस करत असेल तो खाली खेळणं. तर मग बरं वाटलं. त्याच्यानंतर मग घरी आले, त्याच्यासाठी छान पोहे बनवले, पोहे खाल्ले. त्याच्यानंतर थोडंसं फीड वगैरे घेतलं, पाणीसुद्धा पिलं, जो की अजिबात पित नव्हता. खूप बरं वाटलं. आणि आता किती वाजलेत? 3:30 झालेत, 3:30 3:45 झालेत, अजून झोपलेला नाही आहे. जो की आंघोळ करून झोपतो. आंघोळ मी घातली, फक्त 1-2 दिवस आंघोळ घातली नव्हती. आंघोळ करून 1 वाजेपर्यंत तरी झोपायचं, 3 वाजता उठे, हे त्याचा पॅटर्न होता आत्तापर्यंत. आज झोपलेलाच नाही आहे. मी राणी येईपर्यंत, म्हणजे त्याची केअरगिवर येईपर्यंत मी त्याला खेळवलं, झोपायचा तर खूप प्रयत्न केला, झोपायचा त्याला खूप प्रयत्न केला, नाहीच. त्याच्यानंतर झाडूवाले काकू आल्या, त्यांच्यासोबत मस्ती, त्या गेल्या. त्याच्यानंतर मग माझ्यासोबत मस्ती, तर 3पर्यंत मस्ती आहे. आणि मग फायनल राणी आली आणि त्याचं औषध द्यायचं होतं एक, त्याच्या आधी नेबू होतं, नेबुलायझेशन झालं, औषध दिलं आणि राणी आली आणि लगेच बॉल घेतला, गाडी घेतली त्याची खाली. आणि आता खालीच खेळतात ते दोघं पण. आता त्याला मध्ये थोडासा भात खाऊ घातलेला आहे, 4-5 चमचे खाल्ले असतील. खाली गेला खेळायला. आता कधी वर येतो माहिती आहे, मी सांगितलं आहे अर्ध्या पाऊण तासात या, म्हणजे मग त्याचं दुसरं औषध द्यायचं आहे मला. औषध तर अजून चालू आहेत, पण आज त्याला मात्र खूप बरं वाटतंय. त्याला जेव्हा बरं वाटतं तेव्हा मला जीवात जीव आला. कारण होतं ना की असं आपल्या मुलं जर 4-5 दिवसापासून काही 3-4 दिवसापासून चांगलं काही खात नाही आहे, पित नाही, ॲक्टिव्ह नाही आहे, आपल्याला पण भीती वाटते. सो असं काहीसं अनुभव झाला 2-3 दिवसामध्ये. त्याच्यामुळे ना आपली जे छोटी छोटी बेबीज आहे ना, प्लीज त्यांचं सध्याचं वातावरण खूप खराब आहे, रक्षण करणे. खूप थंडी, खूप संध्याकाळ झाली बाहेर न नेणे, मच्छर असतात एकदम 6च्या 7च्या विंडोमध्ये मच्छर ॲक्टिव्ह असतात, त्याच्यामुळं ते एक अवॉइड. नेहमी मी पण आहे ना बेबीला 5:30-7पर्यंत न्यायची, पण आमचं कसं मोकळं आहे, आपण गार्डनमध्ये मी इथल्या अवॉइड करायची, कारण इथे खूप झाडं आहे, म्हणून मी बाहेर रस्त्यावर किंवा इथल्या बाहेरच्या पटांगणामध्ये वगैरे बेबीला न्यायची.
तसं. तर अशा सगळ्या गोष्टी. तर म्हटलं चला एक तुमच्याशी हा अनुभव शेअर करूयात की एवढ्या दिवसापासून माझी पण तब्येत ठीक नव्हती. माझ्या तब्येतीचं कारण तर मलाच कळलं नाही. मी तर असं कुठे गेली पण नाही आहे. थोडीशा नेहमी बेबीला घेऊनच बाहेर झालं. त्या दिवशी मॉलमध्ये गेलो, थोडी शॉपिंग होती. त्याच्यानंतर काय माहिती घसा अचानक असं ना तडतड तडतड असं करायला लागला, म्हणून लगेच वरून मला सांगितलं गोळी घे. मग ॲझिथ्रोमायसिन घेतली. त्याच्यानंतर संध्याकाळी ताप 100, 101. बापरे म्हटलं आपण जर आजारी पडलो तर काहीच खरं नाही, कारण अव्याश ऑलरेडी आजारी होता. म्हणजे मला अजिबात सुचत नव्हतं. मी 2 दिवस वॉकला गेली नाही, मध्ये शॉर्ट्स पण टाकू शकले नाही. मी अपडेट पण केलं होतं, शॉर्ट्स पण टाकू शकले नाही, काहीच नाही, कारण मला अजिबात जमत नव्हतं, मला बोलताच येत नव्हतं. माझा घसा, मी पूर्ण जाम होती. 2 दिवस तर मी फक्त खिचडी, 2-3 दिवस मी खिचडीवरतीच होती. मग कारण मला चपाती भाकरी ना अशी अडकायची, ते असं खवखवल्यासारखं व्हायचं, खूप चिडचिड व्हायची. अजूनही माझा खोकला आणि सर्दी इतकी गेली नाही आहे, पण कालपासून बेटर आहे, म्हणजे खूप बेटर आहे, जेणेकरून मी सगळं काम करू शकते असं. मग त्यातल्या त्यात मध्ये आमच्या 2 दिवस आमच्या काकू नाही झाडूवाल्या, भांडेवाला, त्याच्यामुळे सगळं झाडू तर मी मारला कसं तरी मास्क वगैरे लावून, पुसलं तर नाही फरशी, पण भांडे वगैरे किचन सगळं वरून आवरलं. त्याने खूप सपोर्ट केला, कारण आमच्या दोघांची तब्येत अजिबात ठीक नव्हती. कारण तो आजारी पडला, मग मी आजारी पडले आणि माझ्यामुळे अजून जास्त व्हायला नको याची मला जास्त भीती होती. पण माझ्याशिवाय तो राहत नव्हता, सगळं अशी गडबड, कारण तो अजून छोटा आहे तसा. मग असं सगळं झालं आणि आता तर मी पण ठीक आहे, आऊ पण ठीक आहे, देवाच्या कृपेने. मध्ये मध्ये खोकला येतो त्याला, पण ठीक आहे, अजून औषधं चालू आहे, होईल त्याचं पण व्यवस्थित, त्याचा काही इश्यू नाही आहे. तर बाय the way हा जो शर्ट आहे त्या दिवशी मी अजिओवरनं मागवला. मला याचं प्रॉपर हॉल बनवायचं, त्याच्यामुळे मी तुम्हाला प्रॉपर असं दाखवत नाही आहे. फक्त हा फॉर्मल शर्ट आहे, म्हटलं चला आज तुमच्यासमोर असं घालते. खूप छान अशी प्रिंट आहे. तर राहू दे, मी आता जास्त काही <laughs> दाखवत नाही आहे तुम्हाला. प्रॉपर हॉलमध्ये ना मी मावशीने दिलेली शॉपिंग, तिकडच्या मॉलमध्ये केलेली शॉपिंग, इथल्या मॉलमध्ये केलेली शॉपिंग, ऑनलाईन केलेली शॉपिंग, सगळ्यांचं मी छान व्हिडिओ बनवणार आहे. पण मला ना असं मध्ये 4-5 दिवस असे माझे तब्येत ठीक नसल्यामुळे गेले. त्याच्यानंतर माझे काही छोटे छोटे कामं असायची त्याच्यामुळे गेलेत आणि आता मला असं वेळच मिळत नव्हता. पण मी आता खास माझे सगळे जुने ब्लॉग होते, म्हणजे मी शूट करून ठेवले, ते आता ऑलरेडी मी अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर चेकआउट केले नसतील, do checkout. <clears throat> त्याच्यामुळं आत्ता मला नवीन हा व्लॉग मी टाकते आहे आणि मला आत्ता बरं वाटतं म्हणून मी हा शूट करते असं. तर मी पण मेडिसिन्स वगैरे छान घेतल्या. मला काही बाहेर दवाखान्यात जायची गरज नाही. वरून हे सगळे मेडिसिन्स मला रिकमेंड केलेले आहेत, त्या हिशोबाने मी घेतले आणि मी क्युअर पण झाली. तर असं सगळं आमची कहाणी होती 2-3 दिवसाची. म्हटलं चला तुम्हाला एकदा अपडेट देऊयात. आणि मला पण व्हायरलच झालेलं होतं, त्याच्यामुळं मग सगळा प्रॉब्लेम झाला होता घरामध्ये. आणि ज्या दिवशी आमचे पित्र वगैरे झाले त्याच्यानंतर तर मी आजारीच पडली, म्हणजे थोडंसं असंच झालं, माहीत नाही काय झालं काय नाही. त्याच्यामध्ये मध्ये दोनदा हेअर वॉश पण करण्यात आला एवढ्या पावसामध्ये, कारण गरजेचं होतं. कारण माझं हेअर वॉश नाही केलं ना की मला ना असं माझं ऑटोमॅटिक ऑइल सुटतं ह्या सगळ्या भागांवरती आणि सगळं असं ना पॅची पॅची दिसतं. आणि मला समहाऊ ना ते ऑइल सुटलं ना की मलाच असं असं वाटतं की मी कधी हेअर वॉश करेन कधी नाही, त्याच्यामुळे तो हेअर वॉश केलेला. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची होती, मी बहुतेक शॉर्टमध्ये पण टाकली होती की मला असं सांगण्यात आलं होतं, म्हणजे असं जनरली म्हणतात काही ठिकाणी की जोपर्यंत तुमच्या पितरांचं तुम्ही घास वगैरे दाखवत नाही तोपर्यंत हेअर वॉश करू नको. पण ते मला शक्य नव्हतं, कारण ठीक आहे, मला आईने पण सांगितलं होतं की तसं करू नको. मग मी म्हणजे झाडूवाल्या काकूंना, स्वयंपाकवाल्या काकूंना, एक दोन जणींची मतं घेते, म्हणे असं जर सपोज एखाद्याची जर पित्र जर पार दशमीला वगैरे असेल तर ते कसं करणार वगैरे, मग 10-12 दिवस कसं काय हेअर वॉश तुम्ही करणार नाही, आणि आपल्याला ऑफिस असतात, सगळ्या गोष्टी शक्य नव्हतं. म्हणून मी काय ते माझ्याकडनं काय ते पाळलं गेलं नाही. आता कोण तसं पाळत असेल तर मला do comment, आणि त्याने काही प्रॉब्लेम होतात का याचं पण मला नक्की शेअर करा, मला ऐकायला आवडेल, म्हणजे तुमच्या कमेंटमधून वाचायला आवडेल खरंच असं काही असतं का, आणि नसेल तर मग काही हरकतच नाही, जाऊ द्या. ठीक आहे, तर एवढं मला गोष्टी सांगायच्या होत्या. तर चलो हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स करून जा, आणि सबस्क्राईब केलं तर प्लीज do subscribe. चलो बाय.